महाकवी नामदेव ढसाळ यांची समाजस्थिती विशद करणारी एक कविता, तहाची कविता. फारे आता शहाणे, शोधू नका बहाणे, आपलीच लोक हरली आपल्यातल्या तहाने. आपल्याच बहादराने केली या आपली दैना, आपल्या लोकांविरोधी आपलीच भीमसेना. आपल्यातुनी पळाला शत्रूस तो मिळाला, आपल्यातुनी पळाला शत्रूस तो मिळाला, देई उलट आरोळी तुम्हा भीमच ना कळाला. आपल्याच माणसाचं चाले निराळ डोकं, आपल्याला पाडणारी आपली खट्याळ लोक. अकलेचा आलेख आमच्या कधीही सरळ ना गेला, अकलेचा आलेख आमच्या कधीही सरळ ना गेला, बापाच्या विरोधात मुलगाच उभा केला. परक्या घरात सत्ता आम्हीच देत गेलो, परक्या घरात सत्ता आम्हीच देत गेलो, आपल्याच समाजाची मज्जाच घेत गेलो. 1760 आम्ही अमुक टमुक गटाचे, कसू कसून आटे गेले तरे नटाचे. दोरी जरी जळाली, दोरी जरी जळाली तरी पीळ जात नाही, टीकाविना रिकामा इथे ईळ जात नाही. सोडून द्या ते पक्ष, सोडा मनाचा हट्ट, बांधा एकीची मूठ, आवळून घ्या रे घट्ट. कळते बघा आम्हाला वळत कसे रे नाही, त्यांना दिव्याची गाडी तुम्हीच का पायी पायी. आपलेच लोक झाले आपलेच हाडवैरी, आपलेच लोक झाले आपलेच हाडवैरी, झाडून आपल्यावरती आपल्याच पाच फैरी. आपलेच गार केले, आपलेच गार केले आपल्याच माणसाने, गाऊन पुन्हा आपलाच पराभवाचे गाणे. आपलेच गार केले आपल्याच माणसाने, गाऊन पुन्हा आपल्याच पराभवाचे गाणे, आपल्याच पराभवाचे गाणे.